भारतानं पाकिस्तानवर सहा मेच्या मध्यरात्री एअरस्ट्राईक करत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. त्याच रात्री नांदेडमधील jawan sachin vananje हे जम्मू काश्मीरमध्ये शहीद झाले. त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेडमध्ये पोहोचले. जम्मू काश्मीर इथं sachin vananje हे कर्तव्यावर होते, पण इथं अपघातात त्यांना वीरमरण आलं. नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील गावात sachin vananje हे राहत होते. सहा मेला ही घटना घडलेली. यावेळी अजित पवार यांनी कुटुंबियांशी चर्चा केली आणि यावेळी शहीद जवानाच्या आईला अश्रू अनावर झाले होते.
सचिन सचिन जेव्हा नोकरीला लागला तेव्हाच हे घर घेतलेलं आहे. सचिन तोपर्यंत
आई बाबा काय करतात? बी कॉम झालं, बी कॉम पूर्ण झालं, डिग्री आहे. एम कॉम फर्स्ट इयर केलं आणि सेकंड इयर राहिलं. बाकी किती सेमेस्टर राहिलं? Last semester. आता
तहसीलदार.
तहसीलदार, माझं सकाळी ह्यांच्याशी कलेक्टरशी बोलणं झालं. त्यांची पन्नास बाय जागा आहे, त्यांना वडिलांच्या नावाने एक घर द्या आणि ह्यांच्या नावाने एक घर, म्हणजे वडील वेगळं दाखवा, ही वेगळं दाखवा. म्हणजे ते दोन त्या स्कीममध्ये आपला आवास योजना आहे ना, हा, त्याच्यात ती दोन घरं त्या ठिकाणी वेगवेगळी, म्हणजे इथंच होती, परंतु ते काही जण काय करतात असं एकत्र करून त्या ठिकाणी घेतात. नंतर मग तसं चालेल ना, तर ते तेच ना, ते होईल. आता ही जर हिला जरा ह्याच्यातनं दुःखातनं सावरू दे, तिथं काय होते, नाही तर मग हिला पुण्याला पाहिजे असेल, आई वडील पुण्याला असतात, आई वडील पुण्याला असतात. पुण्याला मी तिला कुठल्या तरी बँकेमध्ये हे करतो. ती बी कॉम तर ऑलरेडी आहेच आणि एम कॉमची एकच सेमिस्टर राहिली वाटतं तिची. तर तिला तू कॉम्प्युटरचा कोर्स केला, कॉम्प्युटरचा कोर्स देखील त्याच्यातच ते हे जे करत नोकरी करत करत ही होईल. आणि दुसरी एक आपली स्कीम आहे, ती तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये तिकडनं आता ते सगळं पंधरा दिवस. तुमची दोन मुलं आहेत, ती कुठे आहेत?
हे मोठा मुलगा दयानंद, हे दोन नंबरवाला नितीन.
तू तू काय करतो?
पोलीस भरतीची तयारी करतो.
हा, पोलीस भरती.
पोलीस भरतीची तयारी करतो.
तुम्ही
तर बी एस सी ॲग्रिकल्चर आहे.
बी एस सी ॲग्री झाला? तू कुठं गेले?
अं, कृषी महाविद्यालय उदगीरला सर, लातूर जिल्हा, उदगीरचे कॉलेज.
कुठंच आहे रे
आपले ताप ताप होतो म्हणजे
ते आपण चॉपर उघड. बारा वर्ष तू काय करत? बी एस सी ॲग्री झाल्यावर मग तू एम पी एस सी वगैरे का नाही केलं?
काम नाही सर. मध्ये बँकिंगची तयारी करत होतो सर औरंगाबादला, पण ते कट ऑफमध्ये म्हणजे येत नव्हतं माझं रँक ह्याच्यामध्ये.
हा, तू काय केलं?
पोलीस भरती पहिले आर्मीची तयारी आम्ही दोघं पण येतो.
तू काय आता काय
शिक्षण ग्रॅज्युएशन झालं बी ए.
बी ए कुठलं विद्यापीठ?
इथे आपलं कॉलेज
मुक्त मुक्त मारे.
हा.
Open university.
Sachin Vananje यांचे आई-वडील, पत्नी, दोन्ही भावांशी चर्चा केल्यानंतर अजित पवार तिथून निघाले आणि यानंतर त्यांनी परिवाराच्या मदतीसाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं अजित पवार म्हणाले.
साहेब, आता काही बोलता झालं नाही. मी त्यांचं ऐकून घेतलेलं आहे, ते प- पत्नीचं ऐकून घेतलेलं आहे आणि काय करायचं ते आता आम्ही ठरवतोय. त्यांच्या बहुतेक ज्या गोष्टी आहेत त्या कशा मार्गी लावता येतील हा प्रयत्न राज्य सरकार पूर्णपणे करेल, एवढा मी शब्द देतो.
शहीद जवानाचं कुटुंब उघड्यावर पडू देणार नाही अशी ग्वाही आता सरकारनं दिली आहे आणि त्याचबरोबर राहण्यासाठी घर आणि भावांना रोजगार देण्याचाही शब्द मिळालाय. आता सरकारनं लवकरात लवकर आपला शब्द पूर्ण करण्याची अपेक्षा या कुटुंबाची असेल. नागोराव भांगेंसह bureau report, Lokmat dot com.